नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. दुपारनंतर या ठिकाणी जोर वाढत आहे. तर रामघाट, चांदगड, आंबोली या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. वादळी वारे विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. कुडाळ, म्हापण, मालवण, वायगणी, पोईप, कासल या सर्व परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता असून जोर या ठिकाणी जास्त राहील. दिग्रला, पदगाव, कडगाव, गारगोटी, राधानगरी, कोल्हापूरच्या काही भागामध्ये या ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. कणकवली, कुणकेश्वरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. पोंडा तसेच खारीपतन, गगनबावडा या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. विजयदुर्ग, वडापेठ, राजापूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस. रायपतन या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. पुरंगड, लांजा या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पूर्व भागाकडे जोर जास्त आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील आणि विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस या ठिकाणी बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटण मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे, चिपळूण तसेच श्रीशिंगे, अरळ, सौराट, वसुटपोट या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. दाधोल, दहागाव, खेड, चाकदेव, लोटे, चिपळूण या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे दिवसभरामध्ये. दापोली, पाचपंढरी, केलसी, मंडणगड मध्यम स्वरूपात राहील तर पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वरंध, रावडी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये आहे. श्रीवर्धन, दिवेघरकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तर गोरेगावकडे जोर वाढलेला आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासाकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काशीद, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता रायगड जिल्ह्यामध्ये आज बघायला मिळू शकते. रायगड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. शिरावली, खोपोली, कासमत तसेच कुसर, कर्जत हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता. पावसाचा जोर जास्त आहे. नेरलपेठ, मुरबाड, बदलापूर मध्यम स्वरूपाचा राहील. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी.
वरळी कोळीवाडा, खिचनवाडा, ओमवाडी, ठाणे, निंजेगाव, कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस शक्यता आहे. तर खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. सेनवा, कोठारे, खर्डी, वशाला, इगतपुरी तसंच हा जो सर्व परिसर आहे वाडा, गोदमल, सफाली या ठिकाणी अवकाळी पाऊस शक्यता आहे. मात्र जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. पालघर, मानूर, कुदन, बोईसर, वानगाव, कासाकुड हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस शक्यता आहे, मात्र जोर या ठिकाणी कमी बघायला मिळू शकतोय. एकंदरीत बघितलं असता किनारपट्टीला, दक्षिण किनारपट्टीला विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र पालघर, मुंबई, नवी मुंबईकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. मध्यम सरींची शक्यता, विजांचा गडगडाट. तर मित्रांनो आता खानदेशात बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे आज दिवसभरामध्ये. तर जळगाव जिल्ह्यामध्ये बघितलं असता जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. जळगावमध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान अवकाळी पावसाची शक्यता आहे. रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा या सर्व परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता असून रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल, अमळनेर या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवड या सर्व काही तालुक्यांमध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता असून रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी देखील जोर वाढत आहे पावसाचा. धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. धुळे, साक्री या भागामध्ये चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा, भोपरणी हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील, अवकाळी पावसाची शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे. आणि नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अवकाळी पावसाची शक्यता असून या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. नवापूर, विसरवाडी, पानगाव, डोमकानी, आमली, कोकसे तसंच आसपासचा जो सर्व काही परिसर आहे पिंपळनेर, चोरवड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. नाशिककडे बघितलं असता सापुताराकडे विजांचा गडगडाट असा अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. सापुतारा, ओझर, कळवण, देवळा, सटाणा, औठी हा जो सर्व काही परिसर आहे, नामपूर, शेवडी, निमशेवडी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. वावीकडे देखील पावसाची शक्यता आहे. वणीकडे वणी, दोदांबे, चांदवड, जोपूल हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर सायंकाळच्या दरम्यान देखील पावसाचा जोर वाढत आहे काही भागांमध्ये. तर नाशिक, ओझर, नागपूर, माळसाकोरे, देवगाव, लासलगाव, निफाड, पाटोदा, कुसमाडी, मनमाड या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. मालेगाव, मनमाडकडे देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसंच अहिल्यादेवी.
नगरकडे बघितला असता कोपरगावकडे या ठिकाणी उत्तर भागामध्ये तर या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. या ठिकाणी कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा, केलवड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील आणि पावसाचा जोर वाढत आहे. तर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. मात्र सायंकाळच्या दरम्यान दुपारनंतर पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. लोणी, श्रीरामपूर, टाकळीभान, देवळाली, प्रवरा, राहुरी, वांबोरी तसेच मांडवे हा जो सर्व काही परिसर आहे, राहुरी, घोडेगाव, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर जोर वाढत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता पावसाचा जोर जास्त आहे सायंकाळच्या दरम्यान आज दिवसभरामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता खेड, चाकण, आळंदी, पुनावली या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. सुसगाव, पुणे, वाघोली, लोणी, काळभोर, देयरी, सोनापूर, वेल्हे, शिवापूर, सासवड, कोठा तसंच केठवले या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसर आहे. जेजुरी, मारगाव तसेच आसपासचा परिसर आहे. भोर, शिरवळ, रावडी, खंडाळा, लोणंद हा जो सर्व परिसर आहे, फलटण, बारामती या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. दुपारनंतर या ठिकाणी जोर वाढत आहे. सातारामध्ये सातारा, मेदा, वसोटपोट, सौराट, अरळ, शिशिंगेवाडी या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी देवरा, कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निदाल, दैवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती या सर्व काही लगतच्या काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सोलापूरकडे बघितलं असता सोलापूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. पंढरपूर, माहुळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम स्वरूपात अवकाळी पावसाची शक्यता आहे. जतसंख या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात असून सांगलीकडे जोर वाढलेला आहे. सांगली तसंच या ठिकाणी शिरळ, इचलकरंजी, शिरागुप्पी, कुडाची, अथणी, मकसुली, जखराती, किरंगी या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पाऊस राहील. आतनीकडे जोर थोडा कमी आहे. तसंच या ठिकाणी कुची, नागज, देसिंग, तासगाव, विटामायनी या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा, गारगोटी, कापसी, कडगाव या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड या सर्व परिसरामध्ये अवकाळी पाऊस शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे. ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट जास्त राहील. निंबे, जळगाव, बेटकीन आणि धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. दौलताबाद, एलोर गुफाय, देवगड, नूर, कन्नड, अंबाला, सायगाव, चाळीसगाव ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे. छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त आहे जालना जिल्ह्याकडे.
उत्तर भागाकडे बघितलं असता जाफराबाद, सबरनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर दुपारनंतर जोर वाढत आहे. या ठिकाणी तानवाडी, वडीगोद्री, रामसगाव, शेवता, मंगळूर, उमापूर या ठिकाणी देखील दुपारनंतर जोर वाढत आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराईकडे पावसाची शक्यता आहे. गेवराई, माजलगाव तसंच बीड, कोकरमो, वडवणी, तळगाव, शिरसाळ या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. येळंब, चौसाळा हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि कळंब, मासा, तारकळबूम, धाराशिवच्या काही भागामध्ये या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पाऊस आहे. लातूरमध्ये लातूर, औसान, लंगा, शोणपाल, उदगीर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील वादळी वारे, विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच अहमदपूर, बाळापूर, परळी, गंगाखेड, परभणीच्या दक्षिणेला या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस आहे. जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम स्वरूपात झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त राहील. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी, बैसना, धर्माबाद, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चोदा या सर्व काही परिसरामध्ये आणि हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद हा जो सर्व काही परिसर आहे, औंढा नागनाथचा परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघितलं असता नागपूर या जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी तसंच उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगाव, वाडियाल काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. काही ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. भंडारा जिल्ह्याकडे दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता आहे. भंडारामध्ये गोंदियाच्या पूर्व भागाकडे जोर थोडा जास्त आहे. गोंदिया, लांजी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो आहे भाग बदलत. तसंच राजेगाव, वारासवनी, बालाघाट या ठिकाणी देखील पाऊस, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, साकोली, देवरी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरमगाव, कापसी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. गडचिरोली, शिंदेवाही, मुलचा, मोर्शी या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात. मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, भामरागड, अहेरी, रेपानपल्ली हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी वादळी वारी, विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याकडे बघितलं असता चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहील आणि भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. चंद्रपूर, राजुरा तसेच भद्रावती, चिमूर, शिंदेवाही या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये बघितलं असता यवतमाळमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील, जोर थोडा कमी आहे. तर या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी हा जो सर्व काही परिसर आहे, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी, रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रस, दरवा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर हा जो परिसर आहे, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या सर्व परिसरामध्ये मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड भाग बदलत पावसाची शक्यता, जोर थोडा कमी आहे. अचलपूर, चिखलदरा, इरसाल, धारणी या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या ठिकाणी देखील वादळी वारे, विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. पातूरकडे जोर जास्त आहे. तसंच या ठिकाणी वाशिममध्ये मरसूल, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा, रिठाड, रिसोद या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. बुलढाणाकडे जोर जास्त आहे. रिसोद, लोणार, मेहकर, चिखली, मोहरब, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा या ठिकाणी वादळी वारी, विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर बाजूला जोर थोडा कमी राहील. बुलढाणा, मोताळा, खामगाव तसंच जळगाव हा जो सर्व काही परिसर आहे, जळगाव, जामोद या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे, मात्र जोर थोडा कमी राहील बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे. तर मित्रांनो, चुकून तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.